कल्पना करा, तुमचं घर, तुमचं गाव, तुमचा देश हे सगळंच हळूहळू समुद्रात बुडतंय. तुम्हाला तुमची जमीन, तुमचं घर सगळं सोडून परदेशात स्थलांतर करावं लागतंय. हे फक्त सिनेमात घडतं असं वाटतं ना, पण हे सत्य आहे आणि हे सत्य जगतंय Tuvalu नावाचा एक छोटासा देश. दक्षिण पॅसिफिकमध्ये Australia आणि हवाई यांच्या मधोमध वसलेला एक निसर्गसंपन्न देश Tuvalu, जिथे अवघी दहा हजाराची लोकसंख्या आणि त्या सगळ्यांचं अस्तित्व आता धोक्यात आहे. कारण काय, तर वाढती समुद्राची पातळी. तुवालूच्या जमिनी समुद्र सपाटीपासून फक्त सहा मीटर उंच आहेत आणि आता समुद्र एक एक पाऊल पुढे येतोय. पंतप्रधान फिलेटी टेऊ यांनी थेट सांगितलंय की दोन हजार पन्नास पर्यंत अर्धा देश हा बुडेल आणि एकवीसशे सालापर्यंत नव्वद टक्के Tuvalu हा पाण्याखाली जाईल. आणि म्हणूनच सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी Australia ने एक मोठं पाऊल उचललं, Tuvalu विजा योजना. या अंतर्गत दोनशे ऐंशी Tuvalu नागरिकांना लॉटरीद्वारे विजा दिला जाणार आहे आणि तिकडे पोहोचताच त्यांना थेट कायमस्वरूपी निवासाचा दर्जा देखील मिळेल. या छोट्याशा देशातील एक तृतीयांशपेक्षा जास्त लोकसंख्येने विजासाठी अर्ज केलाय. अर्ज संख्या आहे तब्बल चार हजारपेक्षा जास्त. ही केवळ स्थलांतराची गोष्ट नाहीये, तर ही आहे एका देशाच्या अस्तित्वासाठीची लढाई.